नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातून तुतारी वाजविणारा माणूस निशाणी घेत घराघरापर्यंत पोहोचलेले गणेश गीते यांना सर्वत्र चांगला प्रतिसाद मिळत आहे. मोटारसायकल रॅली चौक सभा प्रचार दौऱ्याच्या माध्यमातून गणेश गीते यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष महाविकास आघाडीचे विचार निवडणुकीची पंचसूत्री मतदारांपर्यंत पोहोचविली असून गणेश गीते यांना मतदारांचा वाढता पाठिंबा मिळतोय. आज प्रचार दौऱ्याच्या माध्यमातून गणेश गीते यांनी आडगाव परिसर पिंजून काढला. मारुती मंदिरापासून गणेश गीते यांचा प्रचार दौरा आयोजित करण्यात आला होता. या प्रचार दौऱ्याच्या माध्यमातून आडगाव मारुती मंदिर येथे चौक सभा घेण्यात आली. माजी नगरसेवक जे टी शिंदे, अशोक सातभाई, मल्हारी मते, अतुल मते, रामूदादा शिंदे, बालाजी माळवदे, सुनील जाधव, पोपट शिंदे, रामभाऊ जाधव, रवी जाधव, नवनाथ माळवदे, शरद लबडे, विद्या शिंदे, सिद्धेश्वर अंडे, अमोल जाधव, संजय शिंदे आदी यावेळी उपस्थित होते. आडगावमधील या प्रचार दौऱ्यात ठिकठिकाणी गणेश गीते यांनी मतदारांच्या भेटी घेत तुतारी वाजविणारा माणूस या निशाणीला मतदान करण्याचं आवाहन केलंय. विशेष म्हणजे उपस्थितांनी देखील विधानसभा निवडणुकीत शरद पवार यांचे हात बळकट करण्यासाठी गणेश गीते यांना निवडून देण्याचं आवाहन केलंय.
तर त्या आडगावला सांगू शकले असते का मी हे काम केलंय. पण मी निश्चितपणे तुम्हाला जर तुम्ही मला या ठिकाणी निश्चितपणे लोकांच्या मनात आहे आणि लोक वीस तारखेला, लोक जनता आज बोलत नाही, पण वीस तारखेला मशीनचं बटन दाबताना निश्चितपणे तुतारी वाजवणारा माणूस हा एक नंबर मतांनी निवडून येईल. आणि निवडून आल्यानंतर मी तुम्हाला दोन वर्षामध्ये आडगाव काय हे त्यांना तुम्ही दोन वर्षांनी बोलवून इथं दाखवा. मी हे निश्चितपणे या ठिकाणी करून देईन, बोलणार नाही नुसता की आडगाव काय आहे ना हे दोन वर्षांनी त्यांना बघायला बोलवा. मी फक्त या ठिकाणी काय काम करतो आणि कसं करतो तेवढं बघा. अहो आपण जर आजचा आपल्या गावातला सचिन माळोदे असेल, नितीन शिंदे असेल, त्यांना विचारा, ते मेडिकल एजन्सी चालवतात, त्यांना विचारा म्हणावं गणेश गीते त्यांनी तुम्हाला कुठे कुठे मदत केली. ते काय माझे नातेवाईक आहे का? पण माझे मित्र आहे, माझ्यासाठी जीवाला जीव देतात. मी माझ्या कार्यकाळात दोन चारशे पोरं नव्याने कॉन्ट्रॅक्टर केले, त्या जे सिव्हिल इंजिनियर झाले होते त्यांना कोणी काम देत नव्हतं आणि ते तीस तीस टक्के बिलो कामं घ्यायचे. मी माझ्या कार्यकाळामध्ये नव्याने त्यांना बसवलं, त्यांना कामं दिले आणि त्यांना समजून सांगितलं व्यवसाय कसा करायचा. हे तीस तीस टक्के कामं जर बिलो घ्याल तुम्ही आणि तीस टक्क्यात बाहेरून परत कुठून तरी उसने पैसे आणाल आणि ते त्याच्यात लावाल तर तुम्हाला एक रुपया उरणार नाही, तुमच्या घरून पैसे जातील. मी त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन करून मी दोन चारशे उद्योजक तयार केले. आज ते पोट भरताय, ते मार्गी लावलेले आहे. मी नुसत्या गळ्यात हात घालून आणि स्कीम देऊन माझ्या बरोबर राहिलेला माणूस संपलेला नाही, तुमच्या बरोबर राहिलेले लोक संपलेले आहे आणि त्यांचं नुकसान झालेलं आहे. पण माझ्या बरोबर राहणारा माणूस मी त्याला व्यवस्थितरित्या तो त्याचं घर चालवू शकतो, व्यवस्थित राहू शकतो, व्यवस्थित फिरू शकतो. या पद्धतीने या ठिकाणी मी काम केलंय आणि या विषयाची अजून काही माहिती लागली तुम्हाला त्यांच्या परवाच्या त्या घोटाळ्याची, तर वसंत गीतेंना विचारा जाऊन, वसंत गीतेंच्या घरी याची मीटिंग झाली का यांचे प्रकरण करून द्यायचे आणि वसंत गीतेंकडे हे गेले, मी नव्हतो गेलो. आणि वसंत भाऊंना कधी विचारायचं, आता तुम्ही सांगता तपोवनातल्या कुंभमेळ्याच्या रिझर्वेशनला पैसे नाही मिळाले. अहो कुंभमेळ्याच्या रिझर्वेशनला पैसे नाही मिळाले तर तुम्ही विधिमंडळात मांडला का पाच वर्षात प्रश्न आमच्या शेतकऱ्यांच्या जमिनीवर दोन दोन हजार दोन पासून आरक्षण आहे आणि त्यांचा मोबदला त्यांना शासनाने द्यावा? कधीच मांडला नाही. तुम्ही प्रश्न मांडला तर तुम्हाला उत्तर मिळेल ना. अशा प्रकारे मतदारसंघाचा विकास होत नाही. आपल्या मतदारसंघात फक्त गुंड पाळले गेले पाच वर्ष, पण निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये मी या मतदारसंघाचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही. आणि आडगावकरांना माझी एकच विनंती, तुम्ही भूल थापांना बळी पडू नका. याच्यातल्या बऱ्याच लोकांना माहिती किती स्कीम मिळता, काय मिळता, काय होतं. मी काही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नव्हतो, पण तुम्ही घरां घरा घराणेशाही पन्नास वर्षापासून राजकारण करताय. तुम्ही आडगावचा विकास बाजूला ठेवा, तुम्ही ज्या चौकात राहता त्याचा विकास नाही केला आजपर्यंत. काळाराम मंदिर, सगळे मंदिर तुमच्या घरापासून पाचशे मीटरच्या आत आहे आणि मग दुसऱ्याला तुम्ही जर पाच वर्ष विकास केला असता तर दुसऱ्याकडे बोट दाखवलं नसतं, तुम्हाला गणेश गीतेवर बोलण्याची संधी मिळाली नसती. आता त्यांनी काल परवा सांगितलं की गणेश गीतेचा उद्योग आम्ही नाही केला. तुम्हाला मी उद्या जाहीर प्रेसमध्ये तुम्हाला माहितीच्या अधिकारात मागवलेली स्क्रिप्ट दाखवतो, कोणी केला आहे डमी फॉर्म भरण्याचा उद्योग, ते तुम्हाला त्या ठिकाणी समजेल. मी उद्या त्याच्यावर चार वाजता बोलणारच आहे. पण निश्चितपणे आपण विकासाच्या मागे राहा आणि मला मतदान करा. मला मतदान म्हणजे पवार साहेबांना मतदान आहे, महाआघाडीला मतदान आहे.
तुमची उमेदवारी गणेश भाऊनी पळवली, मग आता आम्ही कसं मतदान करायचं? अरे उमेदवारी कोणाला तरी एकालाच मिळणार होती. नक्कीच प्रयत्न केला आपण उमेदवारीसाठी, पण मतदारसंघात एका ठिकाणी एक सीट देणारे ते एक उमेदवार देणार होते. पण काही गोष्टी असतात त्याला पक्षाचा विचार करावा लागतो आणि पक्षाला सुद्धा काही अडचणी असतात, त्या सगळ्या अडचणींना सामोरं जाऊन पक्षाने एक निर्णय घेतला आणि आपल्या सगळ्यांनी सुद्धा तो निर्णय स्वीकारायचा असतो. लगेच तात्काळ पक्षाने आपली दखल घेतली, आपल्या गावची दखल घेतली व प्रदेशवरती आपली निवड केली. तुम्हाला मी आज या ठिकाणी सगळं सांगतो, सगळ्यांसमोर सांगतो की प्रदेशवरती निवड केली आहे, पण त्यामागे जर गणेश भाऊंचा पाठिंबा असेल, गणेश भाऊची ताकद तुम्ही जर उभी केली तर नक्कीच पाच काय दहा वर्षात आपल्या आडगावमध्ये जे कामं झाले नाही, अहो रस्त्यांची परिस्थिती बघा ना, किती वाईट परिस्थिती रस्त्याची आपल्याकडं.
या पूर्व मतदारसंघाचा विकास जर आपल्याला करून घ्यायचा असेल तर गणेश भाऊ गीते यांच्यासारखा हुशार आणि अभ्यासू व्यक्तिमत्व असलेला चांगला नेता आपल्याला त्या ठिकाणी गरजेचा आहे. गणेश भाऊनी महानगरपालिकेच्या माध्यमातून अनेक कामं त्या ठिकाणी केलेले, त्यांना त्याचा अभ्यास आहे.
या ठिकाणी या पूर्व मतदारसंघामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी गरजेच्या आहेत याचा पूर्ण अभ्यास त्यांच्या बरोबर आहे. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष त्यांनी मला बोलल्यानंतरही परवानगी दिली, असे जेटी अण्णा शिंदे असतील, इथं अनेक अनुभवी लोक त्यांच्याबरोबर त्या ठिकाणी आहेत. निश्चितच यांच्या मार्गदर्शनाखाली गणेश भाऊ गीते आपल्याला सर्वांना अभिप्रेत असलेला पूर्व मतदारसंघ त्या ठिकाणी घडवतील अशी आपल्या सर्वांना मी शंभर टक्के खात्री त्या ठिकाणी देतो. कारण माणसामध्ये ज्या टायमाला त्यांना संधी मिळते, एक नवीन उमेद त्या ठिकाणी असते. सातत्याने जर आपण त्या त्या त्याच व्यक्तीला जर निवडून देत गेलो तर नवीन काय या गोष्टी आपल्या लक्षात येत नाही. आणि मग कुठंतरी जर नवीन माणसाला संधी मिळाली, त्याचे नवीन विचार, त्याची नवीन ऊर्जा निश्चितच या मतदारसंघाला पुढे घेऊन जाते.
ची परंपरा आहे आणि नेहमी पुरोगामी विचार जपणारं आणि जातीवादाला थारा न देणारं असं गाव आहे. मित्रांनो, हल्ली जर पाहिलं, हल्ली जे पेशवे जे उतरले या क्षेत्रामध्ये, राजकारणामध्ये, आणि महाराष्ट्रातला मी ना नाव घेऊन सांगतो, हा देवेंद्र फडणवीस हा जो पेशवा आला नागपूरहून, त्यांनी संपूर्ण महाराष्ट्र बिघडून टाकला. तेव्हा एकोणीस नंतर दोन सर दोन सरकार आले, जातीवादावर राजकारण करताय आणि त्यांना गुप्त आदेश त्यांचा असा असतो, मराठी सोडून बाकीच्यांना मतदान करा. म्हणजे याचा अर्थ काय आहे, ते फक्त मराठ्यांच्या जीवावर उठले आणि वरून सांगता मी सर्व धर्म भावाचा अमुक तसा, मी तमुक तसा, परंतु आपण त्याच्यावर विश्वास ठेव ठेवू नये. आणि मला आपली पूर्ण खात्री आहे आणि आपण जर यावेळी चूक केली तर येणारा भविष्यकाळ आपल्याला कधीच माफ करणार नाही. आपले मुलं बाळ मुलं बाळ आहेत, आपला पुढं भावी पिढी आहे ती तयार व्हायची आहे. ही या पेशव्यांच्या हाताखाली काम करता कामा नये. आपण आपलं मराठा म्हणून राज्य टिकवलं पाहिजे.
एकत्र राहतो इथं, कोण वेगळा राहतो? गुन्हे गोविंदांनी पिढोन पिढ्या नांदत आलो इथं. आजपर्यंत कधी जातीवाद झाला नाही या महाराष्ट्रात, देशात झाला नाही. सं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली, त्या घटना ती घटना जाळायचं काम सुद्धा तुम्ही केलं आणि तुम्ही येऊन आम्हाला हिंदुत्व शिकवायचं. कोणीतरी यायचं आणि काही सांगायचं, युपीचा कोणी बाबा आणायचा, भोटी आणायचा, कटेंगे तो बटेंगे, एक रहेंगे तो सेफ रहेंगे. अरे काय, आम्ही मुस्लिम हिंदू एकच राहतो, दररोज आमच्या बांधाला बांधे, आम्ही त्यांच्या घरी जातो, ते आमच्या घरी येते. कांद्याचं काय आहे? हा, आता इलेक्शन आहे म्हणून कांद्याला थोडे बरे दिवस आहे, इलेक्शन होऊ द्या, कांद्या निर्यातचा टॅक्स वाढला.
या चौक सभेनंतर गणेश गीते यांची आडगावमधून भव्य प्रचार रॅली काढण्यात आली होती. वाजत गाजत निघालेल्या या रॅलीमध्ये गणेश गीतेंचे ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले. Disha news bureau, Nashik.